वांग्याच्या भाजीचे बरेचसे प्रकार तुम्हाला माहितीच असतील. तर आज आपण झटपट तयार होणारी अशी चमचमीत आणि मसालेदार मसाला वांगी पाहणार आहोत. ही दिसायला तर सुंदर दिसतेच, पण खाण्यासाठी देखील अप्रतिम आहे. तर वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर दोन दिवस झाले माझ्याजवळ ही वांगी आणून ठेवलेली होती. तर वांगी ही सुकत चाललेली होती. उन्हाळा आहे त्यामुळे लगेच वांगी सुकली जातात. तर आता या वांग्याची आपण भाजी करणार आहोत. त्यासाठी वांगी आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची. वांगी धुवून मी साईडला ठेवली, तोपर्यंत इथे एक प्लेट घेतलेली आहे. आता या प्लेटमध्ये आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे मी एक चमचा तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलं, पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला, पाव चमचा चाट मसाला घालून घेतलेला आहे आणि पाव चमचा जिरेपूड घालून घेतलेली आहे. हवं तर इथे धनेपूड वापरली तरी काही हरकत नाहीये. आता यामध्ये साधारण एक छोटा चमचा मी तेल घालून घेतला आहे आणि छान हे मसाले आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आणखी मसाले ॲड करायचे असतील तर तेही केले तरी काही हरकत नाहीये. तर आता इथे व स्वच्छ धुवून घेतलेली वांगी जी आहे ती अशी मी मधोमध कट करून घेतली आणि त्याला व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने चिरा लावून घेणार आहे. याने काय होईल, आपण ही वांगी दोन भागामध्ये कट केलेली आहे आणि याला असेच शिजवणार आहोत. त्यासाठी इथे मी या पद्धतीने कट लावून घेतेय. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही vangyache kaap देखील करू शकता, पण मी इथे वांग्यांना या पद्धतीने कट लावून घेतलेला आहे. आता सगळेच वांगे मी या पद्धतीने कट करून घेणार आहे आणि आपण जो मसाला तयार केलेला होता तो वांग्यांना आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर कट लावल्यामुळे काय होईल, मसाला जो आहे तो आतपर्यंत छान लागला जाईल. त्यामुळे या पद्धतीने आपण याला लावून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही हाताने देखील या वांग्यांना मसाला चोळून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता सगळ्या वांग्यांना मी इथे मसाला लावून घेतलेला आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊ. आता आपण वाटण तयार करून घेणार आहोत. इथे मी एक कांदा घेतलेला आहे उभा चिरून आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये तुम्हाला आलं वापरायचं असेल तर तेही वापरू शकता. माझ्याजवळ आलं संपलेलं होतं त्यामुळे इथे मी फक्त लसूण आणि कांदाच वापरलेला आहे. आता मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्सरमधून पेस्ट करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही बारीक चॉपरमध्ये चॉप करून घेतलं तरी काही हरकत नाहीये. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी पेस्ट करून घेतली. आता आपण फोडणी करून घेऊया. तर गॅसवर मी पॅन गरम करून घेतला, त्यामध्ये साधारण दोन चमचे इतकं तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे मी नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही कढई देखील वापरून घेऊ शकता. आता इथे जिरं घालून घ्यायचं आहे. जिरे छान तडतडलं की यामध्ये आपण जी कांद्याची पेस्ट करून घेतली होती ती ॲड करून घ्यायची आहे.
इथे मी थोडीशी सुकी भाजी करणार आहे, म्हणजे थोडीशी लपलपीत भाजी करणार आहे, त्यामुळे एकाच कांद्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला इथे ग्रेव्ही जर जास्त करायची असेल तर इथे तुम्ही कांद्याचं प्रमाण वाढवू शकता. कांदा दोन तीन मिनटं तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. परतत असतानाच यामध्ये मी एक लाल मिरची घालून घेतलेली आहे. कांदा परततोय तोपर्यंत इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, रफली चॉप करून घेतला आणि तो देखील आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा आहे. त्याच मिक्सर जारमध्ये मी घालून घेतला आहे आणि टोमॅटोची देखील आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे तुम्ही टोमॅटो देखील बारीक असं चॉपरमध्ये चॉप करून घेतलं तरी चालेल. आता इथे आपला कांदा देखील बऱ्यापैकी परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपण जी प्युरी करून घेतली होती ती यामध्ये ॲड करायची आहे. तर तेलामध्ये आपल्याला टोमॅटो देखील दोन तीन मिनटं छान असा परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान असं तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं जो कांदा आणि टोमॅटो आहे तो छान परतलेला आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये आपण जी मसाला लावून ठेवलेली वांगी आहे ती ॲड करायची आहे. तर आपण वांग्यांना ऑलरेडी मसाला लावून ठेवलेला आहे, त्यामुळे एक्स्ट्रा मसाला घालायची काही गरज नाही आहे. तरी देखील तुम्हाला जर वाटलंच तर इथे तुम्ही ग्रेव्हीसाठी मसाला देखील आणखी ॲड करून घेऊ शकता. म्हणजे कांदा आणि टोमॅटो परतून झाला की तुम्ही त्यामध्ये आणखी मसाले ॲड करायचे असतील तर तेही करून घेऊ शकता. तर आता एक साईडने आपल्याला वांगी तेलामध्ये मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायची आणि यामध्ये साधारण मी अर्धा ग्लास इतकं पाणी घालून घेणार आहे. तर वांगी शिजण्यापुरतंच इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचे. तर इथे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मी नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे. तुम्ही हवी तर कढई देखील वापरू शकता. चुकून मी इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे जो की छोटा आहे, त्यामुळे इथे वांगी शिजवण्यासाठी मला थोडाफार त्रास झाला होता. तर आता इथे मीडियम गॅसवर मी साधारण दहा मिनटं ही वांगी शिजवून घेतलेली आहे. इथे पाहू शकता वांगी बऱ्यापैकी शिजलेली आहेत. तशी ही वांगी शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, तरी देखील एकदा चेक करून घ्यायचं आणि ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही ग्रेव्ही ठेवायची. मी थोडीशी लपलपीत ठेवलेली आहे. तर वांगी शिजली की आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि वरून अशी भरपूर कोथिंबीर घालून ही वांगी मी सर्व करून घेतलेली आहे. तर इथे मी भातासोबत वांगी सर्व केलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चपाती किंवा भाकरी कशासोबतही ही वांगी खाऊ शकता, अप्रतिम अशी लागतात. जर तुम्ही नेहमी एकाच पद्धतीने वांग्याची भाजी करत असाल तर एकदा या पद्धतीने चमचमीत अशी मसाला वांगी एकदा ट्राय करा, नक्की सर्वांना आवडेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.